नमस्कार. शिवाजी विद्यापीठामध्ये दोन हजार पाचपासून एम ए मास कम्युनिकेशन हा दोन वर्षाचा पूर्ण वेळ डिग्री कोर्स सुरू आहे. एम ए मास कम्युनिकेशन हा कोर्स चार सेमिस्टरमध्ये विभागला गेलेला आहे. या कोर्सची काही वैशिष्ट्ये आहेत. त्यामध्ये पहिलं वैशिष्ट्य असं आहे की ह्या कोर्सला प्रवेश घेण्यासाठी कोणत्याही ग्रॅज्युएट झालेल्या विद्यार्थ्याला एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते आणि एंट्रन्स एक्झाममधून तो विद्यार्थी विद्यापीठाच्या नियमाप्रमाणे तसेच राज्य शासनाच्या आरक्षणाच्या नियमाप्रमाणे तो विद्यापीठामध्ये प्रवेश घेऊ शकतो. एंट्रन्स दिल्यानंतर तो विद्यार्थी विद्यापीठात आल्यानंतर तीस जागांसाठी ही परीक्षा होते आणि ही परीक्षा झाल्यानंतर त्या विद्यार्थ्याला थेअरी, प्रॅक्टिकल तसंच फील्ड वर्क अशा तिन्ही पातळ्यावर ट्रेनिंग दिलं जातं. अभ्यासक्रमाची रचना करत असताना रोजगाराभिमुख संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध व्हावी हा उद्देश समोर ठेवण्यात आलेला आहे. विशेषतः मीडिया इंडस्ट्रीतल्या लोकांना बोलावून त्यांच्याकडून अभ्यासक्रमामध्ये इनपुट घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे सध्या मार्केटमध्ये जे काही सुरू आहे ते मास कम्युनिकेशनच्या अभ्यासक्रमामध्ये इन्क्लूड केल्यामुळं मास कम्युनिकेशन करून बाहेर पडणारा विद्यार्थी हा इंडस्ट्रीशी मॅच होतो. परिणामी मास कम्युनिकेशन केलेल्या बहुतेक विद्यार्थ्यांना मीडिया इंडस्ट्रीमध्ये थेट प्लेसमेंट मिळते. आमच्याकडं काही उदाहरणं अशी आहेत की मास कम्युनिकेशन कोर्स करत असतानाच विद्यार्थी जॉब मिळवू शकतो. अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हा कोर्स शिकवण्यासाठी स्वतः इंडस्ट्रीतून लोक येतात. अनेक दैनिकांचे संपादक, विविध इलेक्ट्रॉनिक मीडियात काम करणारे senior reporter, sub editor, editing करण्यासाठी व्हिडिओ एडिटर, अँकरिंगसाठी अँकर असे अनेक रेप्युटेड अशा माध्यमात काम करणारे नावलौकिक असणारे पत्रकार आणि पत्रकारेतर कर्मचारी या विद्यापीठामध्ये येऊन विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देत आहेत. विद्यापीठानं विद्यार्थ्यांना ट्रेनिंग व्यवस्थित मिळावं म्हणून सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. उदाहरणार्थ या कोर्सच्या विद्यार्थ्यांना कॅमेऱ्याचं ट्रेनिंग थेट मिळावं यासाठी विद्यापीठाने कॅमेरे खरेदी केलेले आहेत.
विद्यापीठाकडे अत्याधुनिक स्टुडिओ आहे. एडिटिंगचे बहुतेक सगळे सॉफ्टवेअर्स विद्यापीठानं खरेदी केलेली आहेत. कॉम्प्युटरची लॅब उत्तम पद्धतीची विद्यापीठानं उपलब्ध करून दिलेली आहे. टेक्निकल आणि पायाभूत अशा दोन्ही सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध आहेत आणि ह्या टेक्निकल सुविधा कशा वापरायच्या हे शिकवण्यासाठी इंडस्ट्रीतून येणारे तज्ज्ञ रिसोर्सेस हेही या कोर्सचं वेगळं वैशिष्ट्य आहे. या कोर्समध्ये फक्त मीडिया सेंट्रिक स्टडी केला जातो अशातला भाग नाही, त्याच्यासोबतच जाहिरात हे एक अत्यंत महत्त्वाचं क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये प्रचंड रोजगार उपलब्ध आहेत. जनसंपर्काचं क्षेत्र आहे. चित्रपटाशी संबंधित बरेच करिअरचे ऑप्शन्स आहेत जे विद्यार्थ्यांना या कोर्समुळे उपलब्ध झालेले आहेत. याच्याशिवाय थेरीजमध्ये कम्युनिकेशनच्या थेरीज आहेत. खास करून युनेस्कोचे अनेक प्रोजेक्ट जे कम्युनिकेशनच्या बाबतीमध्ये राबवले जातात त्या प्रोजेक्टमध्ये या विभागाचे अनेक विद्यार्थी देशभर काम करतायत. शासकीय, निमशासकीय, खाजगी अशा सर्वच स्तरातल्या इंडस्ट्रीमध्ये या विभागाचे विद्यार्थी महत्त्वाच्या पदावर गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहेत. गेल्या काही वर्षामध्ये डिजिटल माध्यमांची चर्चा सुरू झालेली आहे आणि या डिजिटल माध्यमांची गरज पूर्ण करण्यासाठी मास कम्युनिकेशनच्या सिलेबसमध्ये digital journalism, data journalism, artificial intelligence असे अनेक नवे विषय त्या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेले आहेत, जेणेकरून इथून बाहेर पडलेला विद्यार्थी तंत्रज्ञान घेऊन बाहेर पडेल, कौशल्य घेऊन बाहेर पडेल आणि इंडस्ट्रीमध्ये जे जे काही त्याला फेस करावं लागेल त्याची पूर्वतयारी तो विद्यापीठात असतानाच करेल, अशी रचना करून हा अभ्यासक्रम चालवला जात आहे. दैनिकातल्या मुख्य संपादकापासून ते विविध विभागातल्या अनेक तांत्रिक सहाय्यकापर्यंत सगळ्या टप्प्यावर मास कम्युनिकेशनचे विद्यार्थी आज अत्यंत सक्षमपणे, नेटानं आणि अतिशय परिश्रमपूर्वक काम करताना दिसत आहेत. विद्यापीठाचा हा जो विभाग आहे हा विभाग तीन मजली त्यासाठी इमारत उपलब्ध आहे. किंबहुना या इमारतीमध्ये ऑडिटोरियम आहे, या इमारतीमध्ये कॉन्फरन्स हॉल आहे, याच इमारतीमध्ये विद्यार्थ्यांसाठी प्रॅक्टिकल करण्यासाठी सगळ्या प्रकारच्या पायाभूत सुविधा उपलब्ध झाल्यामुळं हे विद्यार्थी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करताना दिसत आहेत. शिवाजी विद्यापीठाच्या Mass Communication विभागामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया आहे. त्या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावं. या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये सहभागी झाल्यानंतर डॉक्युमेंट्स आवश्यक असतात, ती सगळी डॉक्युमेंट्स अपलोड करावीत आणि एंट्रन्स एक्झामिनेशनसाठी विद्यार्थ्यांनी ॲप्रोच व्हावं. यासाठी विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या वेबसाईटला भेट द्यावी. अधिक माहितीसाठी शिवाजी विद्यापीठाच्या एम ए मास कम्युनिकेशन या विभागामध्ये विद्यार्थ्यांनी थेट संपर्क करावा असं मी मास कम्युनिकेशनच्या वतीनं आवाहन करतो. धन्यवाद.